आदेश आलेला आहे. प्रत्येक मराठा समाजाने आपल्या मतदानाची वेळ चुकवायची नाही. आपल्या महत्त्वाचा मतदान म्हणजे सर्वसामान्याचा अधिकार हा प्रत्येकाला बजवायचा आहे. तर मंडळी, सध्याला हे नेते लोक येतील, भाषणं देतील, तुम्हाला 4 दिवस खायला प्यायला <coughs> किंवा दारू पाजून तुमच्याकडून मतदान करून घेण्याचे आमिष दाखवतील. परंतु आपल्याला श्री क्षेत्र नारायणगडावर शिवाजी महाराज आणि जरांगे पाटील यांनी दिलेली शपथ जी आहे ती आपल्याला पूर्णतः लक्षात असायला पाहिजे. कारण आपण पवित्र नारायणगडावर जी शपथ घेतली होती की मी जो कोणी आमच्या समाजाशी गद्दारी करेल त्याला पाडणार आहे किंवा त्याला मतदान करणार नाही. परंतु सध्या जे वातावरण दिसत आहे की सर्वत्र निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे की नेते मंडळी आणि त्यांचे कार्यकर्ते तुम्हाला खाण्यापिण्याचे तसेच दारू पाजण्याचे लालच दाखवून त्यांना मतदान मिळवून घ्यायचे आहे. आणि काही असे आमदार खासदार आहेत जे की मराठा समाजाला तुच्छ समजत आहेत आणि त्यामध्ये म्हणजे की काही जण तर असे म्हणतात मराठा समाजाचे मतदान जे आहे ते बोटावर मोजण्याएवढे आहे, त्यांना आता खरी ताकद दाखवायची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, माझ्या मराठा बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की सध्याला जे काही आपल्याला हक्क संविधानाने दिलेला आहे तो आपल्याला बजवायचा आहे. आता इलेक्शन अवघ्या 2-4 दिवसावर येऊन ठेपलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलाचा आदेश असा आलेला आहे की मराठा समाजाने भ्रमात राहू नये. ज्याने कोणी आपल्या मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, अशा प्रत्येक आणि प्रत्येक आमदार असो, खासदार असो, कोणताही बडा नेता असो, त्याला पाडण्याची आपली एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि ती आपल्याला पूर्ण ताकदीने आपल्या प्रत्येक जणाला त्या ताकदीचा उपयोग करून त्यांना त्यांची अवकात दाखवायची आहे की कारण जरांगे पाटील म्हणले आहे की त्यांना असे पाडा की त्यांच्या 5 पिढ्या देखील मराठा समाजाच्या नादी लागणार नाही, अशी आपल्याला त्यांनी एक विनंती केलेली आहे. सध्याला जरांगे पाटील हे काल येवला दौऱ्यावर होते, तेथे त्यांना गर्दी प्रचंड पाहून त्यांना अश्रू अनावर झाले होते आणि जे काही मराठा समाजाने उत्कृष्ट प्रतिसाद दिला होता तो डोळ्याचे पाडणे फेरणारा होता. तर मंडळी, आपल्याला अशा प्रकारे मराठा समाजाची एकजुटी दाखवायची आहे की ज्याने कोणी आपल्या मराठा समाजाला छळले आहे, आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रत्येक अशा नेत्याला किंवा सत्ताधाऱ्याला पाडण्याची आता वेळ आलेली आहे. कारण की त्यांनी आपल्यासाठी आपल्या डोळ्यासमोर तब्बल 15 जाती आरक्षणामध्ये घातल्या आणि आपल्याला देखील सध्या त्यांनी नाकारलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपल्या डोळ्यासमोरील झालेली ही घटना आहे आणि हे सर्व आपण जो मतदानाचा अधिकार आहे तो आपल्याला पूर्णतः एकजुटीने एक शिक्का मतदान करायचे आहे. आणि हे नेते लोके आपल्याला खायला देणार आहेत, पाणी पाजणार वगैरे, दारू वगैरे अशा कितीतरी 8-10 दिवस ते आपल्यासाठी करणार आहेत. नंतर शेवटी ते आपल्याला विचारणार सुद्धा नाहीत, कारण आपल्याला असं माहिती आहे की हे फक्त आपली मताचा उपयोग करून घेतात आणि आपल्याला आपल्या मतदानाचा उपयोग करून घेतात आणि आपल्याला वर धुरे केल्यावर दाखवत आहेत. आताची ही महत्त्वाची वेळ आहे, कारण की मराठा समाजासाठी एक अशी संधी जरांगे पाटलांनी आणून दिलेली आहे की आपल्या मतदानाची किंमत ही त्या नेत्या लोकांना आज कळली आहे. कारण ते मतदान जवळ आलं की आपल्या पुढं पुढं करतात आणि जेव्हा मतदान होईल तेव्हा ते तुम्हाला विचारणार सुद्धा नाहीत. अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. आता सध्याला धाबे, विविध हाटली आणि विविध ठिकाणी जेवणाचे वगैरे वगैरे असे नियोजन करण्यात आले आहे, कारण हा पैसा आपलाच आहे. मी म्हणत नाही की तुम्ही सभाला जाऊ नका, तुम्ही वेगवेगळ्या अशा प्रचाराला जाऊ नका असं म्हणत नाही मी, कारण की तुम्ही हा पैसा आपलाच आहे, हा आपल्या खिशातून जाणार आहे. सध्या शेतकऱ्याच्या हमी भावाला किंवा शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळत नाही. कापूस अक्षरशः 6,000 रुपये 7,000 रुपये क्विंटलनी जात आहे, सोयाबीन 3,000 जात आहे. आणि तुम्ही बघू शकता हे नेते मंडळी सध्या त्यांच्या इलेक्शनच्या राड्यात आहेत. कुणीच त्यावर विषय किंवा प्रश्न उपस्थित करत नाही. तो सध्या जो तो आपापल्या मतदानासाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे मतदान मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तुम्हाला आता खाण्यापिण्याचे लालच दाखवत आहे. यामध्ये तरुण पिढीला दारू पिण्याची नशा लागत आहे, त्यामुळे तरुण पिढीचं वाटोळ होत आहे. अशा प्रचाराला तुम्ही जाऊ नका. जरांगे पाटलांनी असं सांगितलं आहे की तुम्ही अशा लोकांना पाडा ज्यांनी आपल्या मराठा समाजाला विरोध केला आहे, अशा लोकांना पाडा ज्यांनी आरक्षणासाठी कसल्याही प्रकारची आंदोलनामध्ये सहभाग घेतला नाही आणि आता सध्या ते आपल्या पुढे येत आहे, आपल्या गावात येत आहे, आपल्या प्रत्येक लोकाला असं सांगत आहे की आम्ही तुमचा विकास करू, आम्ही असं करू तसं करू. कारण त्यांनी जो काही सध्या खेळ चालवला आहे हे सर्व वेगळ्या पद्धतीने सांगण्याची गरज नाही. सध्या ते तुम्हाला खाण्याची लालच देतील, बोकड, मटन, चिकन वगैरे काही खाऊ घालतील, कारण त्यांना माहिती हा मतदार असा आहे, हा आपल्याला <clears throat> कुत्र्याप्रमाणे समजण्याचा प्रयत्न करत आहे. कारण तो प्रशांत बंब काय म्हणला होता माहिती का? तो आमदार आहे, तो म्हणला होता मराठा समाज हा बोटावर मोजण्या एवढा मतदारसंघातून असून वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या अशा आमिष दाखवत आहे. आणि आता तर म्हणे काय कटेंगे तो बटेंगे, अरे तुम्हाला काय सांगावं, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला छळण्याचा प्रयत्न या प्रत्येक नेत्या मंडळींनी केला आहे. तर मंडळी, सध्या मी म्हणत नाही की तुम्ही प्रचाराला जाऊ नका, तुम्ही त्यांचं खाऊ नका, तुम्ही अवश्य खा, परंतु असा विचार करून ध्यानात ठेवा की जरांगे पाटलांनी आपल्याला असं एक वचन पवित्र नारायणगडावर घेतलेलं आहे की मी जोपर्यंत माझ्या समाजाची गद्दारी करणार नाही तोपर्यंत तोपर्यंत मी माझ्या मराठा समाजामध्ये अशी एक ताकद आहे की वेगवेगळ्या पद्धतीने मी काल येवला दौऱ्यावर असताना जरांगे पाटील असे म्हणले होते की माझा जीव कधी निघून जाईल, शरीर साथ देत नाही हे मला सांगता येत नाही, परंतु माझ्या मराठा समाजाची एकजुटी अशीच राहिली पाहिजे. आणि माझा मराठा समाज हा सध्या अशा स्थितीत आहे की आपल्या डोळ्यासमोर 15 जाती या आरक्षणामध्ये घातलेल्या आहेत आणि मराठा समाज हा सध्या हे अक्षरशः पाहून त्यांना आता वाटत नाही की आमच्यावर अन्याय झाला आहे. सगळे गप्प बसलेले आहेत कारण इलेक्शन आलेलं आहे. हीच ती संधी आहे की आपल्याला या संधीमध्ये मराठा समाजाची एकजुटी दाखवायची आहे.
धन्यवाद, धन्यवाद कर.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला हे मध्ये असे काही वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही दाखवतील, आपल्याला पैसे देतील, आपल्याला सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला इमोशनल करतील, मेल करतील आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याकडून मतदान घेण्याचा अधिकार करतील. असे सांगतील की आपण अशा वेगवेगळा विकास करू, असं करू, तसं करू, परंतु प्रत्येकजण हा मराठा समाजाच्या विरुद्ध दिशेने बोलण्याचा प्रयत्न करा आहे. आतापर्यंत कोणी देखील आपल्या समाजासाठी अशी वेगळी प्रकारची भूमिका घेतलेली नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही शेवटची संधी आहे आपल्याला सत्ताधाऱ्यांना पाडायचं आहे. मी असं म्हणत नाही की तुमचा हा नेता आहे, तो कार्यकर्ता आहे, परंतु तुम्हाला असं सांगतो की वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की जरांगे पाटीलांनी असं सांगितलेलं आहे की असं पाडा की सुपडा साफ झाला पाहिजे, त्यांच्या 5 पिढ्या नव्हे तर अक्षरशः 10 पिढ्या सुद्धा उभा राहण्याच्या तयारीत राहिल्या नाही पाहिजे, कारण की त्यांनी आतापर्यंत आपला उपयोग करून घेतलेला आहे. ही शेवटची संधी आहे मित्रांनो, कारण प्रत्येक आमदार खासदार हा आपल्या गावात येणार आहे. राहिलेत फक्त 4 ते 5 दिवस, यामध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगायची गरज नाही की मतदानाचा अधिकार हा आपल्याला बजवायचा आहे. मराठा समाजाने प्रत्येकाचा आपल्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे. प्रत्येकाने 100% आणि 100% असा मतदानाचा अधिकार बजवायचा आहे, कारण की यामध्ये जो कोणी आपल्याला विरोध केलेला आहे त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला त्यांना ही की त्यांना दाखवून देण्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.